गंगा मेरे लिए निशानी है भारत की प्राचीनता की, संस्कृती की, जो बहती आई है वर्तमान तक और बहती चली जा रही है भविष्य के महासागर की ओर. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या मृत्युपत्रात गंगा नदीबद्दल लिहिलेल्या या ओळी भारताच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय जीवनात गंगा नदीचा गर्भश्रीमंत वारसा किती महत्त्वाचा आहे, हे या ओळींवरून लक्षात येतं. गंगेजवळ असं काय आहे की ती भारतीयांसाठी एवढी जिव्हाळ्याची नदी आहे? गंगेचा आणि भारताच्या राजकारणाचा काय संबंध आहे? चला, जाणून घेऊया. मानवी उत्क्रांतीच्या इतिहासात नदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील सर्व प्राचीन मानवी संस्कृतींचा उदय नदीच्या किनारी झाला असं आपलं उत्क्रांतीशास्त्र सांगतं. मानवी उत्क्रांतीच्या प्रत्येक टप्प्यावर नदी हा घटक केंद्रस्थानी राहिलाय. भटक्या मानवानं पाण्याची उपलब्धता पाहून एके ठिकाणी वस्ती करण्यास सुरुवात केली. तो तिथं स्थिर झाला आणि हीच कित्येक मानवी संस्कृतींची नांदी ठरली. नद्यांनी माणसाला माणूस केल्यामुळे जगातील प्रत्येक नदीकाठ हा कायम तिच्या काठी वसलेल्या मानवी समूहांच्या अस्मितेचा प्रश्न ठरला आहे. खऱ्या अर्थाने नद्या म्हणजे संस्कृती आणि तिच्यात सामावलेल्या उपसंस्कृतींचा अलिखित दस्तऐवज आहे. भूगोलाच्या भाषेत एखादी मुख्य नदी आणि तिच्या उपनद्या यांना
Sample complete. Ready to continue?